RK 24 News मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय news channel RK 24 News Marathi.
नमस्कार, मी गणेश बालाजी बिराजदार. आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाकडून मी आज खुदावाडी पंचायत समिती गणातील एक उमेदवारी अर्ज दाखल केला. तो उमेदवारी अर्ज मला आज तुळजापूर तालुक्यातील पहिल्यांदा मला पहिलाच EV form मिळाला व आज अधिकृतपणे मी पक्षाचा सहित उमेदवारी अर्ज दाखल केला. मला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला उमेदवारी दिली. त्याबद्दल प्रथमतः मी सन्माननीय राजसाहेब व जिल्ह्याचे कमिटीचे माननीय महेश जाधव साहेब व मल्लिकार्जुन कुमार साहेब यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवार दाखल दिल्याबद्दल त्यांचे प्रथमतः आभार. व आई तुळजाभवानी आम्ही एकच प्रार्थना करतो आहोत की समोर बलाढ्य सत्ताधारी त्यांच्या ह्या असणाऱ्या उमेदवाराच्या विरोधात, त्यांच्याजवळ गडगंज श्रीमंती, पक्षाचा भ्रष्टाचारातून पैशाने कमवलेला पैसा, या पैशाच्या विरोधात, धनशक्ती विरोधात एक सर्वसामान्य घरातील काम करणारा मी एक तरुण आज ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहे. तरी मला सर्वसामान्य जनतेने पण प्रतिसाद द्यावा. मी आज भविष्यामध्ये हे काम करण्याची मला संधी द्यावी. आई तुळजाभवानी चरणी एवढे साकडे घालतो. दोन
मुख्य संपादक 9881858540. सबस्क्राईब करा RK 24 News Marathi. ताज्या अपडेटसाठी लाईक, शेअर, कमेंट करा. RK 24 News Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.